नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो पंधराशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी टोटल लेबर खर्च किती येऊ शकतो त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या अगोदर एक व्हिडिओ बनवला होता, त्या व्हिडिओमध्ये पंधराशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी मटेरियल किती लागणार आहे किंवा मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या अगोदर जो व्हिडिओ बनवला होता त्यामध्ये माहिती दिलेली आहे. या व्हिडिओमध्ये पंधराशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी लेबर खर्च किती येऊ शकतो त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. तुम्ही कोणत्या भागामध्ये राहता, ग्रामीण भागामध्ये राहता का शहरी भागामध्ये राहता, तुम्ही कोणत्या शहरामध्ये राहता, तुम्ही ज्या शहरामध्ये राहता तेथे लेबर रेट काय चालू आहे, लेबरला हजेरी काय आहे, सेंटरिंग कामाचा म्हणजे आर सी सी कामाचा पर स्क्वेअर फूटचा रेट काय चालू आहे, बांधकाम प्लास्टरचा पर स्क्वेअर फूटचा रेट काय चालू आहे, टाईल बसवण्याचा रेट काय आहे किंवा ग्रेनाइट बसवण्याचा रेट काय चालू आहे, प्लंबिंग कामाचा रेट काय आहे, इलेक्ट्रिक कामाचा रेट काय आहे, पेंटिंग कामाचा रेट काय चालू आहे, त्यावरती मित्रांनो लेबर खर्च अवलंबून असतो. पण तुम्ही आजचा जर व्हिडिओ बघितला तुम्हाला अंदाज तर नक्कीच लागणार आहे की पंधराशे स्क्वेअर फूटचं जर काम असेल तर लेबर खर्चासाठी एवढे पैसे लागू शकतात. आजचा व्हिडिओ तुम्हाला अंदाज येण्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, आपण जे पंधराशे स्क्वेअर फूटचं जे काम आहे ते टोटल सोळा कॉलमचं काम धरलेलं आहे, म्हणजे सोळा फुटिंगचं आपल्याला खोदकाम करायचं आहे. आता एका फुटिंगचं खोदकाम करण्यासाठी, खड्डा करण्यासाठी एक फुटिंगचा साधारणतः एक हजार रुपयाच्या आसपास घेतात. आता फुटिंगचा प्लॅन कसा आहे किंवा फुटिंगची साईज किती आहे त्यावरती खर्च अवलंबून असतो फुटिंगचा खड्डा करण्याचा लेबर खर्च. पण आपण एक नॉर्मली चार बाय चारचा फुटिंगची एक साईज धरूया खड्डा करण्यासाठी आणि खोल सुद्धा एक चार ते पाच फुटाच्या आसपास रेंज धरूया. एक हजार रुपयाच्या आसपास फुटिंगचा खड्डा करण्यासाठी खोदकामवाले घेतात. आता हा खर्च काही ठिकाणी शहरी भागामध्ये दीड हजार रुपये सुद्धा असू शकतो किंवा काही ग्रामीण भागामध्ये एक हजार रुपयापेक्षा कमी सुद्धा असू शकतो. तुम्ही कोणत्या शहरामध्ये राहता तिथे खोदकामाचा काय रेट चालू आहे त्यावरती डिपेंड असतो. पण आपण एक एक हजार रुपयाच्या आसपास धरूया. फुटिंगचा खड्डा करण्यासाठी खोदकामवाले घेतात. आपलं फुटिंगचं काम किती आहे म्हणजे सोळा कॉलमचं काम आहे, म्हणजे सोळा आपल्याला फुटिंग खांदायचे आहेत. तर सोळा गुणिले एक हजार केले तर सोळा हजार रुपये आपल्याला फुटिंगचं खोदकाम करण्यासाठी खर्च येणार आहे. त्यानंतर ना आपलं फाउंडेशन झाल्यानंतर ना भर करण्यासाठी म्हणजे मुरुम टाकण्यासाठी किती पैसे घेतात, मुरुम टाकण्यासाठी साधारणतः लेबर खर्च दहा ते बारा हजार रुपयाच्या आसपास येऊ शकतो किंवा जेसीबीच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही मुरुम वगैरे टाकू शकता. पण लेबर खर्च एक दहा ते बारा हजार रुपयाच्या आसपास भर करण्यासाठी म्हणजे मुरुम टाकण्यासाठी खर्च येऊ शकतो. त्यानंतर ना आपलं जे काम आहे, मेन काम जे आहे आर सी सी काम म्हणजे सेंट्री काम. आता हा रेट मित्रांनो एकशे वीस रुपयापासून ते एकशे पन्नास रुपये पर स्क्वेअर फूट आहे. आता तुमच्या गावामध्ये सेंटरिंग कामाचा पर स्क्वेअर फूटचा रेट काय चालू आहे त्या ते तुम्ही बघू शकता. पण एकशे वीस ते एकशे पन्नास रुपये पर स्क्वेअर फूट या रेंजमध्ये सेंटरिंग कामाचा रेट असतो. तुमचा प्लॅन कसा आहे त्यावरती ह्या रेंजमध्ये कामं ठरले जातात. आपण जरी सेंटरिंग कामाचा रेट एकशे तीस रुपये पर स्क्वेअर फूट धरला, आपलं काम किती आहे दीड हजार स्क्वेअर फूट आहे. एकशे तीस गुणिले दीड हजार केले तर साधारणतः एक लाख पंच्याण्णव हजार रुपये म्हणजे साधारणतः एक दोन लाख रुपये सेंटरिंग कामासाठी खर्च येणार आहे. त्यानंतर जे आपलं बांधकाम प्लास्टरचे जे काम आहे, बांधकाम प्लास्टर सुद्धा रेट आहे सेम आहे, एकशे वीस रुपयापासून ते एकशे पन्नास रुपये पर स्क्वेअर फूट आहे. या रेंजमध्ये काम असतात. तुमचा प्लॅन कसा आहे त्यावरती डिपेंड असतात. पण आपण जर एकशे वीस रुपये जरी धरला कमीत कमी रेट बांधकाम प्लास्टरचा, आपलं काम किती आहे दीड हजार स्क्वेअर फूट आहे. एकशे वीस गुणिले दीड हजार केले तर उत्तर किती येणार आहे एक लाख ऐंशी हजार रुपयाच्या आसपास. म्हणजे आपल्याला बांधकाम प्लास्टरसाठी एक लाख ऐंशी हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो आणि सेंटरिंग कामासाठी म्हणजे आर सी सी कामासाठी एक दोन लाख रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. समजलं मित्रांनो. त्यानंतर ना जे आपलं टाईल बसवण्याचं काम आहे, ग्रॅनाइटचं काम आहे, टाईल समजा पंधराशे स्क्वेअर फूटमध्ये जे तुम्ही रूममध्ये तर सर्व टाईल फरशी बसवणार आहात आणि ग्रॅनाइट सुद्धा बसवणार असाल, कारण तुम्ही आर सी सी काम करताय. आता नॉर्मली जर पंधराशे स्क्वेअर फूटचं काम असेल तर किचनवरती ग्रॅनाइट बसवले जातात, जिना टप्पे असेल किंवा तुम्ही जे फ्रेम असतात चौकटच्या किंवा खिडकीच्या ग्रॅनाइटमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी आता फ्रेम बनवले जातात. किंवा दुसरं काही तुम्हाला कपाट वगैरे बनवायचे असेल ग्रॅनाइटमध्ये तर मित्रांनो डायरेक्टली आपण एक लमसम अमाऊंट धरलेला आहे मित्रांनो की तुम्हाला एक अंदाज येण्यासाठी. आता तुमचं काम किती आहे पंधराशे स्क्वेअर फूटमध्ये तुमचं किती रूममध्ये टाईल फरशी बसवायची आहे किंवा किती किचन आहे तुमच्या पंधराशे स्क्वेअर फूटमध्ये, टॉयलेट बाथरूम किती आहेत, त्यावरती हा खर्च कमी जास्त होऊ शकतो. पण नॉर्मली पंधराशे स्क्वेअर फूटचा एक हिशोब असतो की लेबर खर्च की साधारणतः टाईल व ग्रेनाइटसाठी बसवण्यासाठी टोटल नव्वद ते पंच्याण्णव हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. नव्वद ते पंच्याण्णव हजार रुपयाच्या आसपास. तुमचं काम किती आहे त्यावरती गोष्टी डिपेंड असतात. पण एक नव्वद ते पंच्याण्णव हजार रुपयाच्या आसपास टाईल व ग्रेनाइटच्या ग्रेनाइट बसवण्यासाठी खर्च येऊ शकतो. आता तुम्ही जे पंधराशे स्क्वेअर फूटचं जे काम आहे तिथे समजा चौकट्या किती आहेत किंवा खिडकी किती आहेत किंवा किचन तुम्ही एक्स्ट्रा काढलेला आहे का, टॉयलेट बाथरूम एक्स्ट्रा काढलेला आहेत का, त्यावरती हा खर्च कमी जास्त असतो. ठीक आहे. त्यानंतर ना प्लंबिंग कामाचा सुद्धा टोटल आपण एक अंदाज धरलेला आहे, लमसम अमाऊंट धरलेला आहे. हा खर्च प्लंबिंग कामाचा सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपयाच्या आसपास येऊ शकतो. त्यानंतर ना इलेक्ट्रिकल कामाचा सुद्धा पासष्ट ते सत्तर हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. त्यानंतर पेंटिंगचं जे काम आहे पेंटिंगच्या कामासाठी सुद्धा सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. आता तुमचं काम किती आहे किंवा कामाची तुमच्याकडे जे लेबर आहेत किंवा जे ठेकेदार आहेत त्यांच्या कामाची क्वालिटी कशी आहे त्यावरती गोष्टी डिपेंड असतात. आणि तुम्ही कोणत्या शहरामध्ये राहता, तिथे लेबर रेट काय चालू आहे, ह्या गोष्टी त्यावरती डिपेंड असतात मित्रांनो. या सर्वांची जर आपण टोटल बेरीज केली मित्रांनो तर एक मित्रांनो तुम्हाला अंदाज लागू शकतो, म्हणजे सात ते साडेसात लाख रुपयाच्या आसपास पंधराशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी लेबर खर्च येऊ शकतो सात ते साडेसात लाख रुपयाच्या आसपास. समजले मित्रांनो? या व्हिडिओच्या अगोदर जो व्हिडिओ बनवला होता त्यामध्ये मटेरियल विषयी माहिती दिली होती, या व्हिडिओमध्ये लेबर खर्चाविषयी माहिती दिलेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.